नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आपल्याला शेती संदर्भातच आहे. शेती संदर्भात असा की आज आपल्याला म्हणजे ककडीचं नियोजन करायचं आहे आणि ककडीसाठी आपल्याला बोत तयार करायचे असते तर मल्चिंग ते हातरण्यासाठी. तर आपण एक जुगाड केला आहे, देशी जुगाड म्हणायचं त्याला. सध्याला आपल्याला बोत काढण्यासाठी सेपरेट बोताचं यंत्र असतं बघा. तर ते आपण यंत्र न वापरता काय केलं आहे, सरीचं जे यंत्र असतंय ना, जे सरी काढतो आपण, त्या सरीच्या यंत्राला काय केलं आहे, 4 फुटे अंतर घेतलेलं आहे दोन्हीच्या मध्ये. ही एक झालं आणि हिथं एक 4 फुटे अंतर आहे आणि त्याच्या मागं ही असं लाकूड बांधलं आहे मागं. ही बघा, ही लाकूड बांधल्यामुळं काय होते, ही सरीची जी अशी उंबरी राहते ना, ही हे बघा आता ही कशी हिकडल्या साईडची उंबरी, ही पूर्ण सरीची, ती उंबरी न राहता ही पूर्ण झाकून जाते, म्हणजे प्लेन होती बऱ्यापैकी. म्हणजे ह्याने काय होतंय, आपल्याला जी मल्चिंग हातरायचा असतो ते मल्चिंग हातरण्यासाठी चढ उतार राहत नाही, मऊपणा येतो आणि आपल्याला खत म्हणा, शेणखत, बेसळयुक्त खत हे टाकण्यासाठी मदत होते त्याची. आता ही सरी राईट 4 फुटी पडलेली, 4 फुटी म्हणलं तर आपला मल्चिंग राहतो 5 फुटी. तर 5 फुटी म्हणलं तरी आपल्याला ही आता बघा आपण काय करतोय, सरी काढताना काय करतो, प्रत्येक सरीच्या एक सरी घेतली नंतर त्याच सरी दुसरं टायर आणून दुसरी सरी काढतो. पण मी तसं न केल्यामुळं मी काय केलं, जी सरी काढणार आहेत आपण ही काढली, ही एक बोत झाला. आता ही तर दोन, ही तर एक अवजार चाललेलं आहे आणि इकडे एक मागचं जे सरीचं यंत्र चाललेलं आहे. त्याच्या साईडने हे बघा, ही साईडने असं ट्रॅक्टर घेतलेला आहे एकदम पूर्ण साईडने त्याच्या. आणि साईडने घेतल्यामुळं काय झालं की मध्ये ही जी अशी काही उंबरी राहिली का, ती उंबरी राहिल्यामुळं आपल्याला आता ती मल्चिंग झाकण्यासाठी कामाला येणार आहे त्याची. मित्रांनो झालं बघा बोत काढून आताच. बघा शेतकरी राजा कुठं डोकं लावीन आणि कुठं नाही ते सांगता येत नाही, असं जुगाडावरच करावं लागतंय बरंच काही. आता आपण बोताचं जे रुंदी ती 4 फूट घेतलेली, 4 फूट घेतल्यामुळं आता आपल्याला राईट 5 फुटी मल्चिंग पेपर असतो, 5 फुटी असतो ते राईट दोन्ही साईडला अर्धा अर्धा फूट आणि ह्याच्यावरती परत ती ह्या मातीने झाकून जाते. मल्चिंग पूर्णपणे झाकल्यानंतर परत मग आधी पहिल्यांदा आपल्याला मल्चिंगच्या आधी खत टाकावं लागतं, शेणखत म्हणा आणि बेसळ खत.
हे टाकल्यानंतर परत ठिबक हातरून मल्चिंग पेपर हातरायचा आणि हातरल्यानंतर ती माती आड केला म्हणजे झाकून टाकला साईडनी, त्याच्यात वारं घुसू नये असं करायचं. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीनच मल्चिंग पेपर कसं हातरतात, बेसळ खत कसं टाकायचं, कोणचं कोणचं टाकायचं आणि त्याची पूर्ण प्रोसेस मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर जुगाड हा आवडला असला तर तुम्ही नक्की अप्लाय करून बघा एकदा, कारण ज्या बऱ्याच शेतकऱ्यापाशी सगळेच अवजार असावं म्हणून नियम नसतो. आता ही बोत काढायला अवजार जरा शक्यतो जी तरकारी करते त्यांच्यापाशीच राहतोय, ककडी करण्यासाठी आणि नंतर टरबूज करण्यासाठी. हे असे म्हणजे जी तरकारीची बऱ्यापैकी कांदा, आपलं कांदाच म्हणतोय ते, टोमॅटो झालं, परत वांगं झालं, ह्या अशा प्रकारच्या ज्या पालेभाज्या आहेत का त्याच्यासाठी मल्चिंगचा यूज करते. तर आता बऱ्याच जणाला प्रश्न असा असू शकतो की दोन्ही बोथाच्या मध्ये अंतर किती राहतं आहे. तर दोन्ही बोथाच्या जर मध्ये अंतर बघायला गेलं आपण तर कमीत कमी मी म्हणतो 1.5 ते 2 फुटाच्या आसपास तरी राहत असेल. आणि तेवढं अंतर ठेवणं पण कामाचंच आहे, कारण तेवढं अंतर ठेवल्यानंतर आपण जी ककडी लावणार आहे वरती ते ककडीचा वेल पूर्ण इकडं पण पांगतो, उजव्या हाताला आणि डाव्या हाताला दोन्हीकडून बोथ्या साईडना जाणार आहे आणि ते पूर्ण झाकून जाणार आहे. पूर्ण जी 2-2.5 फुटाची जेवढी जागा राहते मधली तेवढी बोथाच्या मधली पूर्ण त्या काकड्याच्या वेलांनी झाकून जाणार आहे. त्यामुळे ते आपल्याला तेवढं अंतर ठेवणं पण गरजेचं आहे. तुम्हाला ककड्याची पूर्ण लागवड, पूर्ण कोणचं मी ककडीचं बी वापरणार आहे, प्रत्येक माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवली जाईल. चला, टेक केअर, बाय बाय, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.